रुपाली.
काय वा?
अरे गुरांना मका आणायची होती, आणलीच नाही. मी दिवसभर बाहेर आलो, तुम्ही इथं काम करायला केला. चल घेऊन येऊ मका.
अहो, बाहेर पाऊस चालला.
अरे पाऊस येतो म्हणजे काय गुरु उपाशी ठेवायचे का? मी घेतले डोक्यावर घ्यायला, तू काय ते डोक्यावर घ्यायला घे, इळा घे, दावं घे, चल.
ओ पप्पा, ओ पप्पा, तुम्ही कुठे जाता पावसा पाण्याचं? आम्ही दोघे जण जातो ना.
अगं बाई तुम्ही नका जाऊ रे, तुम्ही इथंच थांबा. दररोज काहीतरी गोंधळ घालून ठेवता तुम्ही, आमचं काहीच काम करू नका. अभ्यास करीत राहा, जर अभ्यास नाही केला काय गोंधळ घातला तिथून पुढं. चल रुपाली.
अगं दिदे, गेले पप्पा ते आता. मोबाईल कुठं लपून ठेवतात काय माहित. चल बरं शोधू. दिदे, सापडतो ना मोबाईल?
अगं नाही ना सापडत.
अयो, आता तर मोबाईलच सापडा. दिदे, मिक्सर खराब झालाय काय ग?
हा, आई म्हणत होती खराब झालाय.
दिदे, चल आपण मिक्सर नीट करू, तेवढेच आई पप्पा खुश होते.
हा, नीट करू, पण मी नीट करणार.
नाही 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 नाही, मी नीट करणार, मी तुझ्यापेक्षा जास्त हुशार.
अगं मी मोठी, मीच नीट करणार.
रुपाली इकडे.
अगं बाई, आता मिरची मसाला कशाने कुटू?
अरे पोरी नो, तुम्हाला काम करू नको म्हणलो होतो ना मी. आता बघ, त्यांना काम करू नको म्हणलो तरी गोंधळ घातलाय, काम करायला लावलं तरी गोंधळ घालतात. आता करायचंच काय? चला घर सोडून जाऊ. चल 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 चल.